हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ व शुभ सकाळ. सर्वजण कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो.
चला, मी तुम्हाला आज morning routine जे आहे ते आपलं शेअर करणार आहे.
तर चला, आपण सर्वप्रथम उठल्या उठल्या काय करतो? तर सर्वप्रथम उठल्या उठल्या तुम्ही काय करता हे मला माहीत नाही, पण मी जे करते ते तुम्हाला सांगते. मी जरी आपल्याला ते उठल्या उठल्या आपण तळ हात जे आहेत ते आपण ओपन करतो आणि त्या हातावर लक्ष्मीचे जे मंत्र आहे तो म्हणतो. तो मंत्र तर मला येत नाही आहे. मी नुसते उठल्या उठल्या देवाला हात जोडते. आपले तळ हात जे आहेत ते दोन्ही एकाला एकमेकांना घासते आणि तोंडावरून फिरवते. तसेच जमिनीवर पाय टेकायच्या अगोदर धरणी मातेला काहीही न म्हणता हात जोडते. तिलासुद्धा आपण तिचेसुद्धा आपण आभार मानायचे असतात आणि तिला नमस्कार करायचा असतो. तर मी ते काहीही न करता आपला जरी काहीही नाही झालं तरी पण उठल्या उठल्या देवाऱ्यासमोर हात जोडणं आणि आपल्या तोंडावरून हात फिरवणं आणि धरणी मातेचा नमस्कार करणं, एवढं मात्र डेली काहीही असो, कुठलीही वेळ असो, एवढं मात्र नक्की करते. तर चला, मी काय केलेलं आहे तेवढं केलेलं आहे आणि सर्वप्रथम दरवाजा ओपन केलेला आहे. दरवाजा ओपन केला की लगे हात दारातली पायपुसणी जी आहे ती झटकून काढलेली आहे. ती झटकली की लगेच आणि बाहेर आल्याबरोबर जे दिसते ते मला दारातली तुळस दिसते आणि लगे हात मी दारातली झाडझूड करून घेतलेली आहे. आणि आपल्या दिवसाची सुरुवात स्त्रियांची तर बहुतेक करून अशीच होते असं मला वाटतंय. तुम्ही कशी करता मला माहीत नाही. बऱ्याच जणी काय करतात, सर्वप्रथम उठलं की पहिले आंघोळ करून घेतात आणि नंतर साफसफाई करतात. पण मला तसं नाही योग्य वाटत. मला सर्वप्रथम घरातलं जे पारुसं काम आहे ते अगोदर केलं आणि नंतर आंघोळ केली तर स्वच्छ सोयीचं आणि स्वच्छ वाटतं.
तर इथे मी दारातलं झाडून काढून घेतलेलं आहे आणि लगे हात पाणी शिंपडून घेतलेलं आहे. आपण गावाकडे मातीचं अंगण असेल तर शेणाचा सडा टाकतो, नसेल तर पाणी शिंपडून घेतो. तर चला मी पण पाणी शिंपडून घेतलेलं आहे आणि दारचं अंगण वाळेपर्यंत घरामधला गॅस पुसून घेतलेला आहे. जी रात्रीची भांडी घासून घेतलेली आहेत ती उचलून ठेवलेली आहेत. गॅससुद्धा मी संध्याकाळीच पुसून ठेवते आणि रात्री पण ठेवला, पण जेवढा पाहिजे तेवढा क्लीन करून ठेवला नव्हता, कारण रात्री लाईट गेली होती आणि खूप उशीरसुद्धा झालेला होता. तर चला त्यासाठी मग सकाळी उठल्या उठल्या पहिला गॅस आणि ओटा जो आहे तो मी क्लीन करून घेतला आणि गॅसवरच्या ज्या आपल्या शेगड्या आहेत ना भट्टीवरच्या, त्यासुद्धा क्लीन करून घेतल्या आणि एक पाणी आंघोळीसाठी पाणी तापाय ठेवलेलं आहे. तर आपलं पाणीही तापत आलेलं आहे आणि दारातलं आता जे अंगण आहे ते सुद्धा कोरडं झालेलं आहे. आणि गॅसचा ओटा जो आहे तो स्क्रबिंग केल्याशिवाय स्वच्छ वाटत नाही, तर त्यासाठी मी तो स्क्रबिंग करून पण घेतलेला आहे आणि स्वच्छ पुसून पण घेतलेला आहे. आणि गॅस वगैरे पुसून झाला की लगेच मी काय केलेलं आहे, लगे हात जी घरं आहे आपलं ते सुद्धा झाडून घेतलेलं आहे. आणि झाडून झालं की लगेच आपली लादी जी आहे ती पुसून घेतलेली आहे. आणि जी लादी आहे आपले हे शुक्रवारचं रुटीन आहे आणि शुक्रवारच्या दिवशी तसेच इतरही दिवशी आपण जे पाणी आपण पुसायला घेतो ना घर पुसायला, त्यामध्ये डेटॉल, थोडंसं मीठ आणि टाकलीस तर उगं थोडीशी हळद एवढं टाकायचं. तर मी याच्यात मीठ टाकून घेतलेलं आहे. माझा डेटॉल संपलेला आहे, त्यासाठी लिक्विड कुठलंच नाही माझ्याकडे पुसायला, तर मी निरमाच टाकून घेतलेलं आहे. जे आहे ती रियालिटी तुम्हाला मी दाखवते. तर इथे लगे हात मी काय केलेलं आहे, घर पुसून घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये थोडंसं आपलं मीठ टाकलेलं आहे. तर चला घरसुद्धा आपलं इथं पुसून झालेलं आहे. आणि लगेच काय केलेलं आहे, आपल्या शुक्रवारी जे आहे ते मी उंबऱ्याचं लेपन वगैरे करत असते, गुरुवारी पण करत असते, पण आता गुरुवारचे उपवास संपले, जसं शुक्रवार चालू झाले आहेत तसे मी शुक्रवारी करते. तर लगे हात दरवाजासुद्धा पुसून घेतलेला आहे आणि आपली आता एकदम घरापासून गॅसपासून दारापर्यंत सगळी स्वच्छता ही झालेली आहे. तर लगे हात काय केलेलं आहे, दारचं अंगण वाळलेलं आहे आणि अंगण वाळलेलं आहे तसेच मी रांगोळी काढून घेतलेली आहे. सिंपल आणि थोडीशी हलक्याशा रंगाने रंग टाकून रांगोळी इथे मी काढून घेतलेली आहे. तर रांगोळी काढताना दोन्ही बाजूनं मी काय केलेलं आहे, लक्ष्मीची पावलं आणि मध्ये छोटंसं फूल काढलेलं आहे. आणि हे दोन्ही कामं उरकले की लगेच मी काय केलेलं आहे, कपडे धु हे ब्रश केलेला आहे, आंघोळ करून घेतलेली आहे आणि लगेच जी कपडे पडलेले आहेत तेवढे कपडे लगे हात मी धुवून टाकलेले आहेत.
खरंच असे ज्यावेळेस कामं सोयीस्कर होतात त्यावेळेस खूप छान वाटतं. आणि उपवास वगैरे असेल तर विचारूच नका, कारण उपवासाच्या दिवशीचं आपण पूजा वगैरे करतो तर ते वातावरण एकदम चैतन्यमय आणि प्रसन्न असतं. इथे मी कपडे वगैरे जे आहेत ते वाळत घातलेले आहेत आणि कपडे आपले वाळत घालून झाले की लगे हात मी आता स्वयंपाकाच्या तयारीला लागणार आहे. तर स्वयंपाकामध्ये मी आज काय करणार आहे, आपली दररोजची तीच मेथीची भाजी पण थोडीशी वेगळ्या स्टाईलने. काय असताना ज्यावेळेस मटेरियल असतं त्या त्यावेळेससुद्धा आपल्याला काय काय करायचं सुचतं आणि ज्यावेळेस नसतं त्यावेळेस मनातले सुद्धा विचार गायब होतात आणि स्वयंपाकही पटकन सुचत नाही. तर चला इथे मी लगेच थोडीशी फ्रेश झाले आणि स्वयंपाकाला लागलेली आहे. तर इथे काय केले, जी मे जी मेथीची भाजी आहे ना ती मी रात्री निसून नव्हती ठेवलेली. काहीही तयारीशिवाय लवकरात लवकर आवरायचं म्हणजे एक झालं की एक काम हातात घेणे, बिलकुलही थोडासा टाइमपास न करता केले तर काम आपले पटपट आवरतात. तर माझी सकाळचा जॉबला जायचं असेल तर त्यावेळेस मात्र कामं तशीच करावं लागतात. असं नेहमीच नाही होत की प्रत्येकच वेळेस कुठलीही तयारी न केलेली असते, बऱ्याच वेळेस तयारी केलेली असते, पण ज्यावेळेस केलेली नाही त्यावेळेस असं पटपट आवरावं लागतं. त्यावेळेस कुठेतरी एक दीड तासामध्ये आवरतं, नसता मग दोन चार तास आपला राडा चाललेला राहतो, असं होतं. आणि कामाच्या ज्यावेळेस काम असतं ते काम आहे म्हणून म्हणून आपल्याला कुठंतरी जायचं आहे, अगर आपल्याला टायमात आवरायचं त्यावेळेस आपण एकदम पटकन आवरून घेतो आणि ज्यावेळेस सुट्टी वगैरे असते त्यावेळेस थोडंसं काम आपलं रेंगाळतं. तर चला असं ते आपलं नेहमीचंच चाललेलं आहे. तर इथे मी काय केलेलं आहे, भाजी रात्री निसून न ठेवल्यामुळे फक्त काय केलेलं आहे, गड्डी जी आहे ती घेतली आणि त्याच्यामध्ये कुठेतरी गवत वगैरे आहे का ते बघितलं आणि स्वच्छ आहे का ती बघून घेतली ल आणि स्वच्छ दिसल्यामुळे मग मी काय केलेलं आहे, एक दोन गवताच्या काड्या त्याच्यात होत्या त्या काढून घेतल्या आणि मागची जी बुडं आहेत ती कट करून घेतली. ती कट करून घेतली की लगेच स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि धुवून घेतल्याच्या नंतर बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आणि तरी पण थोडंसं साहित्य जे आहे ते लगेच मी पटपट चिरून घेतलेलं होतं, ते तुम्हाला नाही दाखवलं मी आता. तर त्याच्यामध्ये काय चिरून घेतलेलं होतं मी, कांदा, टमाटं आणि बटाटा. हे मी टाकत नसते, पण मुलं म्हणले आई आपण आज मिक्स भाजी करूया. म्हणलं चला मुलांना पण आवडते आणि आपण पण बघूया थोडंसं वेगळं करून काय टेस्ट लागते ते. मला तर काही खायची नव्हती, पण मटरसुद्धा आणलेले होते, तर सगळ्यांची इच्छा होती, तर मग मी पण मी पण ती भाजी ट्राय केलेली आहे.
तर इथे भाजी वगैरे जी आहे ती चिरून घेतलेली आहे. लगे हात मी काय केलेलं आहे, दोन चार हिरव्या मिरच्या आणि म्हणजे भाजीला आपल्या जशा लागतील तशा, थोडी भाजी असेल तर दोन चार घ्या, जास्तीची करायची असेल तर जास्त घ्या. तर असं करून मी सगळ्या एक दहा बारा मिरच्या ज्या आहेत ती घेतलेल्या आहेत. थोडासा लसूण घेतलेला आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं. हे सर्व जे आहे ते मिक्स करून मी काय केलेलं आहे, मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला टाकायची आहे आपली भाजी. तर इथं तुम्हाला मी साहित्य दाखवते काय काय घेतलेलं आहे. तर इथं घेतलेलं आहे एक एक दीड कांदा चिरून घेतलेला आहे, टमाटा चिरून घेतलेला आहे, एक बटाटा चिरून घेतलेला आहे, थोडीशी मटर आहेत ते घेतलेले आहेत आणि आपलं हिरव्या मिरच्याचं जे आहे ते वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि आता इथे तेल तवा जो आहे तो मी गरम ठेवलेला आहे गॅसवरती आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये लगेच जिरी मोहरी टाकलेली आहे. जिरी मोहरी तडतडली की लगेचच कांदा आणि टमाटा जे आहे ते दोन्ही सोबतच टाकलेलं आहे, जेणेकरून कांद्याला ब्राऊन रंग येईपर्यंत आपलं टमाटरसुद्धा त्याबरोबर तेलामध्ये सॉफ्ट झालेला असेल. ज्यावेळेस टमाटा आपण परतायला टाकतो त्यावेळेस मीठ टाकल्यावर टमाटर पटकन सॉफ्ट होतं, पण काय होतं ना, मी इथे वाटणामध्ये मीठ टाकलेलं आहे त्यामुळे मी इथं मीठ टाकू शकत नाही, त्यासाठी मी इथे बाजूलाच परतून घेण्यासाठी टाकलेलं आहे. आणि आपला बटाटासुद्धा लवकरच परतायला पाहिजे आणि भाजी जी आहे ती एकदम पटकन परतून जाते, कारण भाजी हिरवी असते आणि पानंसुद्धा आपले जास्त पाहिजे तेवढे काही हे नसतात, त्यामुळे भाजी जी आहे कुठलीही असू द्या पटकन होते आणि बटाटा टमाटर वगैरे जे आहे ते थोडंसं सॉफ्ट व्हायला वेळ लागतो. तर त्यासाठी हे सगळा जो मसाला आहे तो मी मिक्स केलेला आहे, परतून घेतलेला आहे आणि थोड्या वेळासाठी झाकून ठेवलेला आहे. झाकून ह्याला पाच मिनटं आपल्याला मंद मीडियम गॅसवरती ठेवायचं आहे आणि व्यवस्थित असं ह्याला परतून द्यायचं आहे. तर चला इथे मी आपला मसाला जो आहे तो परतेपर्यंत इथे कणिक मळून घेतलेली आहे. कणिक मळताना मी काय करते, सर्वप्रथम चवीपुरतं मीठ जे आहे ते आपल्या कणकीमध्ये घालते. तुम्ही घालता का नाही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. बऱ्याच जणी आहेत ते कमेंटमध्ये हे सॉरी आपल्या कणकीमध्ये मीठ घालत नाहीत, त्यामुळे चपात्याला चव जी आहे ना ती पानचटपणा जो म्हणतो ती पानचट चव जी आहे ती चपात्याला येते. भले मग तुम्ही चपाती कशीही करा, पण मीठ ज्यावेळेस तुम्ही कणकीत टाकता त्यावेळेस तुमची चपाती गरम गरम खा, तुम्ही कशी त्याला भाजी असो अगर नसो, नुसती गरम गरम जरी चपाती तुम्ही पटकन खाल्ली तरी पण ती चवीला छान लागते. तर चला इथे मी कणिक मळून घेतलेली आहे आणि मागून म्हणजेच थोडीशी मळल्यानंतर जे आपण पुसून घेतो त्यावेळेस थोडासा तेलाचा हात टाकून मी ते पुसून घेतलेले आहे. आणि परात जी आहे परातीला आपण कणिक मळताना एकदम जास्त भरते बघा आपली परात, तर ती तशीच न ठेवता तशा चपात्या न करता थोडीशी जी आहे ना ती व्यवस्थित असं छान मळून घेतलं ना ती जी परातीला लागलेली कणिक आहे ती पूर्ण निघून जाते, एकदम धुतल्यासारखी परात होते, एवढी स्वच्छ होते. पण मला जरा जास्त घाई होती टायमा, म्हणजे मला जॉबला जायचं होतं एक साडेआठ वाजता. आणि ही जी रुटीन आहे ते तुम्हाला मी सात ते साडेआठच दाखवलेलं आहे. असं नाही की मला जॉबला जायचं होतं म्हणून मी लवकर उठले, नाही, मला रात्री पण झोपायला बारा वाजले होते, त्यासाठी मी लवकर उठलेली नाही आहे. आणि आजची जी पूजा आहे ती पण साहेबाकडेच दिलेली आहे. तर चला असो, मी इथे घाई होती त्यामुळे जास्त तुम्हाला स्वच्छ करून दाखवले नाही परत, पण एकदम स्वच्छ होते तरी पण बऱ्यापैकी झालेली आहे. आणि इथे आपली राहिलेली जी भाजी आहे ती आपण करून घेत आहोत. आपला जो मसाला आहे परतून टाकलेला तो छान तेल सुटेपर्यंत परतलेला आहे आणि बेस्ट असा मऊसुद्धा झालेला आहे. आणि त्यामध्ये लगेच मी काय केलेलं आहे, आपण जी चिरून घेतलेली भाजी आहे ती त्यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. भाजी टाकून पूर्ण मसाला आणि भाजी जी आहे ती दोन्ही आपल्याला एकजीव होऊन द्यायची आहे आणि थोड्या वेळ झाकून ठेवायची आहे. नाही ठेवली तरीही चालतं, कारण आपला मसाला जो आहे तो व्यवस्थित असा परतलेला आहे आणि भाजी जी आहे तीसुद्धा पटकन परतून जाते. तर चला इथे आपली भाजी वगैरे झालेली आहे. आत्ता बघा चहा पाणी जी आहे ती लवकर घ्यायची, तर एवढं काम झाल्याच्यानंतर मी चहा पाण्याला लागलेली आहे. कारण काय केलं अगोदर थोडंसं चहाची जी सुरुवात आहे ती मी कुठलं तरी एखादं पेय जे असतं म्हणजे कुठलंही तुम्ही सा ह्याचं मी तुम्हाला बऱ्याच वेळेस केलेलं आहे, कधी हळदीचं पाणी, कधी तुळशीचं पाणी, कधी लिंबाचं पाणी, तर कधी कोमट पाणी, असं करून मी कुठलं तरी पाणी थोडंसं घेतल्याशिवाय चहा घेत नाही. तर मी थोडंसं को नॉर्मल कोमट पाणी करून पिलेलं आहे आणि लगे हात काय केलेला आहे, चहा करून घेतलेला आहे. चहा साहेबांनी चहा टाकायच्या अगोदरच म्हटले चहा थोडासा चांगला कर. म्हणजे आमच्या इथं काय होतं ना, जी दूध आम्ही बाहेरून आणतो त्या दुधामध्ये जास्तीचं पाणी सपादलं जात नाही, मग चहा थोडासा घट्ट होत नाही. आणि काय होतं, सकाळचा चहा म्हणलं की यांना स्पेशल चहासारखा चहा लागतो, तर मग त्यासाठी नुसत्या दुधाचाच चहा मी बनवलेला आहे आणि इथं आपला चहासुद्धा झालेला आहे. तर चला आपली चहा पाणी झालेली आहे, भाजी झालेली आहे, आत्ता राहिलेली आहेत लास्टच्या फक्त चपात्या.
तर इथे चहा ओतून घेतला की मी लगे हात काय केलेला आहे, चपात्या बनवायला सुरुवात केलेली आहे. तर इथे चहा वगैरे ओतून घेतला आणि लगेच तवा टाकून मी घेतलेला आहे. आणि इथे आपली भाजीसुद्धा परतलेली आहे, ती मी उतरवून ठेवलेली आहे आणि आपल्या चपात्याला सुरुवात केलेली आहे. तर चपात्या ज्या आहेत ते मी कधीही गोल कणिक मळून नाही करत, ज्या आहेत त्या घडीच्या करते, भले त्या कशाही येऊ दे. मला सवय झालेली आहे घडीच्या चपात्या करायची. तर घडीच्या म्हणजे कशा, तर ज्यावेळेस आपण कणिक हे चपातीचा गोळा तयार करतो ना, त्यावेळेस थोडासा गोळा घ्यायचा, लाटायचा आणि त्याचे त्याला तेल लावून घ्यायचं, नंतर अर्धा भाग दुमडून घ्यायचा, नंतर त्या दुमडलेल्या भागालासुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तोही भाग दुमडून घ्यायचा. त्याला आकार येतो, तो त्रिकोणी आकार येतो. त्रिकोणी चपाती ही तुम्हाला पाहिजे तशी गोल होते, पण घाई असेल तर तेवढ्या गोल करण्याच्या भानगडीत मी पडत नाही. जशी लाटता येईल तशी लाटते आणि पटपट भाजून घेते. तर चला इथे काय केलेलं आहे, मी दोन चार चपात्या तुम्हाला भाजलेल्या दाखवलेल्या आहेत. बस आपलं टाईम आता झालेला आहे, साडेआठ वाजलेले आहेत आणि आता मला जायचं आहे जॉबवरती. तर इथून पुढचं रुटीन जे आहे, भांडे वगैरे जे राहिलेले आहेत ते आपली pratiksha करेल आणि बाकीचा किचनवरचा थोडासा जो पसारा आहे तो सुद्धा ती उचलून ठेवते. तर मी आता जाणार आहे जॉबवरती. तर चला मी दीड तासामध्ये जे पण रुटीन आहे सकाळचं ते तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.